या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई मोटर्स रिवाइंडिंग व इलेक्ट्रिकल वर्क. आमच्याकडे सर्व प्रकारच्या मोटर रिवाइंडिंग, सबमर्सिबल, पाणबुडी व स्टार्टर, घरगुती आटा चक्की, फॅन विक्री व खात्रीशीर दुरुस्ती केली जाईल. ठिकाण लोणारी संकुल समोर, पारेगाव रोड, येवला. आपले नम्र शुभम अबक, पारेगाव, सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी एकोणसत्तर ब्याऐंशी. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात. येवला तालुक्यातल्या सावरगाव या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तालुकास्तरीय शिबिर घेण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालकल्याण विकास विभाग, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, येवला तालुका महसूल विभाग, पंचायत समिती विभाग यांच्या अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात तालुकास्तरीय शिबिर घेण्यात आले. या ठिकाणी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, शिवसेनेचे नेते संभाजी पवार, प्रकल्प अधिकारी शिंपे मॅडम, ग्रामसेवक रवींद्र शेलार, ज्ञानेश्वर शेवाळे, अजित पवार, पांडुरंग शेळके यांच्यासह महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरामध्ये महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासंदर्भात तसेच कागदपत्रांची जुळवाजुळव व योजनेचा लाभ संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.